दंगल दंगल हा जो प्रकार आहे तो माणसा माणसामध्ये वितुष्ट आणणारा प्रकार आहे. माणसा माणसाच्या विचारामध्ये तेढ निर्माण कर्मा करणारा प्रकार आहे. कोणत्याही धर्मामध्ये दंगल, धर्मामध्ये वितुष्ट आणण्याचं कार्य हे राजकीय पक्षाचे नेते करतात. जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करतात आणि जाती जातीच्या मध्ये द्वेष निर्माण करतात आणि त्यामुळे हा दंगल प्रकार आणि हा जातीमध्ये तेढ निर्माण करणारा, धर्मामध्ये तेढ निर्माण करणारा, समाजामध्ये तेढ निर्माण करणारा प्रकार संपवायचा आहे. हे फक्त सैनिक समाज पार्टी करू शकते. सैनिक समाज पार्टीच हे उद्देश साध्य करू शकते. या देशामध्ये, या या महाराष्ट्रामध्ये सर्व मानव जातीला एकत्र करण्याचं कार्य सैनिक समाज पार्टीने हाती घेतलं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी अशी एक विचारधारा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं सरकार आणायचं आहे. त्यासाठी सर्व समाजाला दंगल नको आहे, कोणालाच दंगल नको आहे. मग दंगल का घडते याच्यावर चिंतन मंथन केलेलं आहे. दंगल याच्यासाठी घडते की काहीतरी आपली पोळी भाजून घ्यावा, आपला व्होट बँक वाढावा आणि आपण सत्तेमध्ये जावा. तुम्ही सत्तेमध्ये गैरमार्गाने जाता हेच दंगलीचा प्रकार आहे. तुम्ही व्होट बँक निर्माण करण्याचा प्रकार करता, हाच भारतीय राज्यघटनेतील तरतुदीचा अवमान आहे. त्यामुळे ह्या समाजालाच आधार मानून कोणालाही अनेक पत्रकार टीका करतात, यूट्यूब चॅनलवर करतात, टी व्ही मीडियावर करतात, एक साईडर बोलतात, दुसरे दुसरी साईड बोलतात. त्याच्यामुळं हा वितुष्ट आणण्याचा प्रकार थांबणार नाही, तो वाढत जाणार आहे, शिगेला जाणार आहे. त्यामुळे भारताला, भारतातील समाजाला शांततेत जगू द्यायचं का, शांततेत राहू द्यायचं, शांततेत त्यांना त्यांचा विकास करू द्या, सुखाने जगू द्या. यासाठी हे सरकारमधलं सगळे पक्ष बदलायची गरज आहे. सगळ्या पक्षाच्या ज्या नीती आहेत, कूटनीती म्हणतात, राजकीय डावपेच म्हणतात, हे काही गरज नाही. ते मानवजातीला आवश्यक गोष्टी नाहीत. मग त्याला एकत्र एकत्र येऊन संपवायचं कसं, ते सैनिक समाज पार्टीने आम समाजातल्या नागरिकापुढे ठेवलेलं आहे. मग आम समाजातल्या नागरिकाला आव्हान केलं आहे की आम्ही एक नमुना, बॅनरचा नमुना पब्लिश केला आहे, जाहीर केला आहे.
ज्या ज्या नागरिकांना या सैनिक समाज पार्टीची विचारधारा पटते त्यांनी आपल्या घरासमोर तो बॅनर लावायचा आहे. बॅनरवर आपला फोटो लावायचा आहे, आपल्या परिसरातला वार्डाचा फोटो लावायचा आहे. आणि if you R possible, जर तुम्हाला शक्य असेल तर आपल्या परिसरात ते बॅनरबाजी करा, बॅनर लावा. सैनिक समाज पार्टीमध्ये आम्ही जात आहोत याचं समाजाला कळू द्या. याची एक सकारात्मक विचारधारा पुढे आलेली आहे, भारतामध्ये आलेली आहे, महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आणि सुखाने जगण्यासाठी, जनहितासाठी काही कोणाची गरज नसते हे समाजाला ओळखलेलं आहे, समाजाने ओळखलेलं आहे. कोणत्याही योजना द्यायचा, याला मदत करू, त्याला मदत करू, याला आरक्षण देऊ, ह्या गोष्टीने हा दंगल प्रकार थांबणार नाही. त्याचं चिंतन मंथन झालेलं आहे, अभ्यास झालेला आहे. म्हणून दंगल ही संपवण्याची विषय आहे, तो नेत्याच्या मनोवृत्तीमधून संपवायचा आहे. तर नेत्याच्या मनोवृत्तीमधून म्हणजे नेत्याला संपवायचं आहे, या नेत्यांनाच सत्तेबाहेर करायचं आहे. त्यासाठी आम समाजातला सज्जन नागरिक सैनिक समाज पार्टी बरोबर येत चालला आहे. सैनिक समाज पार्टीचं उद्देश साध्य होणार आहे. सैनिक समाज पार्टी या लोकांवर नजर ठेवून आहे, करडी नजर ठेवून आहे आणि त्यांची तक्रार ही आम समाजातल्या सज्जन नागरिकाकडे केली जात आहे. कोणतंही फोरम नको आहे. आमचं फोरम, आमची सत्ता, आमची निवडणूक आयोग, आमचं सुप्रीम कोर्ट, आमचं सर्व काही आम समाज आहे. सर्व आम समाजातला नागरिकच एकत्र आल्यावर तो बलवान होणार आहे. सैनिक समाज पार्टी एकमेव काम करणार आहे. सर्वांना एकत्र आणण्याचं काम चालू केलेलं आहे आणि त्यासाठी हा बॅनर आम्ही जारी केला आहे. त्या बॅनरला पाहून शांतताप्रिय समाजातील नागरिक सैनिक समाज पार्टीचा फॉर्म भरणार आहे आणि त्याचा प्रत्यय आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये येणार आहे. सैनिक समाज पार्टीचाच उमेदवार अल्प खर्चात निवडून जाणार आहे. त्यामुळे सज्जन समाजाचे, सर्व जाती धर्माच्या समज समाजाचे आणि दंगल विरहित समाज व्हावा याचा विचारधारेच्या सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.